राष्ट्रीय महिला कोषाध्यक्ष श्वेताताई वाघेरे यांचे पण आगमन झालेले आहे. दीप प्रज्वलन करू या समज भाऊ, दीप प्रज्वलन, प्रदीप, दीप प्रज्वलन करू.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करावे. जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा आधार, जाळी समईतील वात, तेज ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात. दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. वैष्णवीताई ठाकरे, सरस्वती वंदना.
हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. तू स्वर की देवी, संगीत तुझसे, हर शब्द तेरा, हर गीत तुझसे. तू स्वर की देवी, संगीत तुझसे, हर शब्द तेरा, हर गीत तुझसे. हम हैं अकेले, हम हैं अधूरे, देवी शरण में हमें तार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. मुनियों ने समझी, गुणियों ने जानी, सेठों की भाषा, मुलानों की वाणी. हम भी तो समझे, हम भी तो जाने, विद्यार्थ हमको अधिकार दे माँ. मुनियों ने समझी, गुणियों ने जानी, सेठों की भाषा, मुलानों की वाणी. शारदे माँ, हे
नगरपालिका अध्यक्ष यांचे आगमन झालेले आहे. यांनी सुद्धा दीप प्रज्वलनासाठी खूप आभार आहे.
एक राहिली.
लावून देऊ का? लावून द्या, लावून द्या. चला ठीक. तुमच्या परवानगीनं लावलं.
इकडून या ना, या ना, इकडून या पाहिजे.
या लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य प्राध्यापक राजकुमारजी घुले साहेब व सर्व आमचे राष्ट्रीय पदाधिकारी, महाराष्ट्र पदाधिकारी, विदर्भ पदाधिकारी आणि जिल्हा पदाधिकारी आणि तहसील लेवलवरचे पदाधिकारी व सर्व या राज्यातून आलेले सर्व कलावंत भजनी मंडळ यांचं या पांढुर्णा लोककला सेवा मंडळ शाखेच्या वतीने मी सर्वांचं अभिनंदन करतो. आता आपल्या या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. प्रतिमेचे फोटो साहेब करिता आणि सर्व पदाधिकारी त्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला उपस्थित, प्रज्वलन करिता. धन्यवाद.